sanjay gandhi niradhar anudan योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी मी घेऊन आलोय. तर मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण वाट बघत होतात म्हणजेच मागील काही दिवसांपासून संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये कधी जमा होतील याविषयीची सर्वांना उत्सुकता लागून होती मित्रांनो. तर आजपासून त्या योजनेतील लाभार्थ्यांना पैसे वाटप इथे सुरू करण्यात आलं आहे. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेच्या पोर्टलवरती गेला तर तुम्हाला अशा प्रकारचा तिथे मेसेज दिसून येतोय. तर स्क्रीनवरती बघा मित्रांनो, तो मी तुम्हाला मेसेज दाखवत आहे. तर स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा एक मेसेज तुम्हाला तिथे दिसू शकतो. तर तिथे स्पष्टपणे असं सांगण्यात आलं आहे की आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 9 सप्टेंबर म्हणजे आजची तारीख इथे देण्यात आली आहे, 9 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून तर 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीमध्ये पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचा मेसेज तेव्हाच येतो जेव्हा लाभ वितरण करण्याची प्रक्रिया चालू असते, म्हणजेच लाभ वितरण करण्याची कार्यवाही होत असते. तर अशा प्रकारचा मेसेज तिथे येतोय मित्रांनो. तर याच्यामध्ये काय समजायचं आहे, तर आज मित्रांनो 9 सप्टेंबर 2025 तर आज सकाळी 7 वाजेपासून तर उद्या 10 सप्टेंबर दुपारी 2 वाजेपर्यंत तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा जो हप्ता मिळतो तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.